नमस्कार मित्रांनो, मी उत्तम पवार, Perfect Computer Accounting Institute, Bindu Chowk, Kolhapur मध्ये मी आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, Perfect Computer Accounting and Taxation आपल्या या युट्यूब चॅनलवरती आपलं मी सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपल्याला जो व्हिडिओ बघायचा आहे तो इन्कम टॅक्स संदर्भात हा व्हिडिओ आहे. इन्कम टॅक्स FY 2023-24 ची रिटर्न्स आता भरायला चालू झालेले आहेत. त्यामुळं आपल्याला नेमका यावर्षी कशा पद्धतीने टॅक्स भरावा लागेल हे आपल्याला इथं बघायचं आहे. मी यावर्षी इन्कम टॅक्सचा जो न्यू स्लॅब आहे तो न्यू स्लॅबची आता आपण इथं माहिती बघणार आहोत की न्यू स्लॅब किंवा ज्याला न्यू रेझिम असं म्हणलेलं आहे त्या पद्धतीनं जर तुमचा काही इन्कम असेल तर त्या इन्कमवरती तुम्हाला कशा पद्धतीनं टॅक्स कॅल्क्युलेट होईल हे इथं आपल्याला बघायचं आहे. बघा, यावर्षीचा जो न्यू स्लॅब घेतलेला आहे तो FY 22-23, 23-24 तोच कंटिन्यू आहे, 24-25लाही हाच कंटिन्यू असणार आहे. पण तुमचा जो काही इन्कम असेल, म्हणजे ज्या इंडिव्हिज्युअल व्यक्तीचा इन्कम अप टू 3 लॅक, म्हणजे 3 लाखापर्यंत ज्या इंडिव्हिज्युअल व्यक्तीचा इन्कम आहे त्याला यावर्षी काहीही टॅक्स भरायचा नाही आहे. बघा, 3 लाखापर्यंत त्याचा जो टॅक्स आहे तो 0% आहे. आपण हा स्लॅब बघतोय पहिला, त्यानंतर ऍक्च्युअल आपण ह्या वर्षी तुम्हाला किती रकमेवरती टॅक्स भरावा लागणार नाही हे सुद्धा बघणार आहे. पहिल्यांदा आपण स्लॅब बघूया, कशा पद्धतीनं तुमचा इन्कम टॅक्स कॅल्क्युलेट होतं हे बघायचं आहे. बघा, अप टू 3 लॅक पर्यंत ज्यांचा इन्कम आहे त्याचा जो टॅक्स रेट आहे तो 0% आहे. त्यामुळं 3 लाखावरचा जो टॅक्स कॅल्क्युलेट होईल तो 0 होईल. त्यानंतर 3 लाखाच्या पुढे ज्यांचा इन्कम आहे मात्र 6 लाखापेक्षा कमी आहे, म्हणजे 3 लाखापेक्षा जास्त पण 6 लाखापेक्षा ज्यांचा कमी इन्कम आहे त्यांचा इन्कम टॅक्सचा रेट आहे 5%. ओके, म्हणजे 6 लाखापर्यंत ज्यांचा इन्कम आहे त्यांना पहिले 3 लाख त्यातले जे आहेत ते पूर्णपणे टोटली माफ होतील आणि राहिलेल्या पुढच्या 3 लाखावरती 5% टॅक्स कॅल्क्युलेट होईल 15,000. तसंच ज्यांचं इन्कम 6 लाखापेक्षा जास्त आहे पण 9 लाखाच्या आत आहे, म्हणजे हा स्लॅब कसा आहे, 6 लाख ते 9 लाख, पुढच्या 3 लाखावरती तुमचा जो टॅक्स कॅल्क्युलेट होईल तो 10% कॅल्क्युलेट होईल, म्हणजे 3 लाखावरती 10% हा टॅक्स कॅल्क्युलेट होणार 30,000. म्हणजे कसं होतं बघा की समजा एखाद्या व्यक्तीचा बरोबर 9 लाख रुपये इन्कम असेल या वर्षात, 9 लाख नेट टॅक्सेबल तुमचा इन्कम असेल तर त्या 9 लाखामधल्या पहिल्या 3 लाखावरती काहीही टॅक्स बसणार नाही, तो टॅक्स असेल 0. त्याच्या पुढच्या 3 लाखावरती 5% टॅक्स कॅल्क्युलेट त्याचा 15,000 रुपये आणि पुढच्या 3 लाखावरती 10% म्हणजे 30,000, म्हणजे बरोबर 9 लाख रुपये तुमचा जर इन्कम असेल तर तुमचा टोटल टॅक्स 45,000 रुपये तुम्हाला भरावा लागेल. समजा एखाद्या व्यक्तीचा 9 लाखाच्या पुढे इन्कम आहे तर 9 लाख ते 12 लाख हे जे अमाऊंट असेल त्या पुढच्या 3 लाखावरती तुमचा टॅक्स कॅल्क्युलेट होईल 15%. म्हणजे त्या 3 लाखावरती 15% टॅक्स कॅल्क्युलेट झाला तुमचा 45,000. म्हणजे बरोबर तुमचा जर 12 लाख रुपये एखाद्या व्यक्तीचा इन्कम असेल तर त्याचं कॅल्क्युलेशन कसं असेल, पहिल्या 3 लाखावरती 0%, पुढच्या 3 लाखावरती 5% 15,000, त्याच्या पुढच्या 3 लाखावरती 10% 30,000, त्याच्या पुढच्या 3 लाखावरती 15% 45,000, असे मिळून त्याला 90,000 रुपये टॅक्स पे करावा लागेल. म्हणजे बरोबर तुमचा जर 12 लाख रुपये नेट इन्कम असेल तर न्यू स्कीम प्रमाणे तुम्हाला 90,000 रुपये टॅक्स भरावा लागेल. त्याच्याही पेक्षा जर जास्त इन्कम असेल म्हणजे 12 ते 15 लाखापर्यंत जर तुमचा इन्कम असेल तर त्याच्या पुढच्या 3 लाखावरती तुम्हाला 20% टॅक्स पे करावा लागेल. म्हणजे बघा, टोटल तुमचा बरोबर 15 लाख ज्यांचा इन्कम आहे, न्यू स्कीम प्रमाणे त्यांना पहिल्या 3 लाखावरती 0, दुसऱ्या 3 लाखावरती 5% 15,000, त्याच्या पुढच्या 3 लाखावरती 10% 30,000, त्याच्या पुढच्या 3 लाखावरती 15% 45,000 आणि 3 लाखावरती पुढच्या 20% असे 60,000. साधारणतः 1,50,000 रुपये तुम्हाला टॅक्स पे करावा लागेल जर तुमचा इन्कम बरोबर 15 लाख रुपये असेल. ओके, आणि 15 लाखाच्या पुढे तुमची कितीही अमाऊंट असेल, मग 20 लाख असेल, 25 लाख इन्कम असेल, 30 लाख इन्कम असेल, 15 लाखाच्या वरती जी काही अमाऊंट आहे त्याच्यावरती तुम्हाला 30% टॅक्स कॅल्क्युलेट करावा लागेल. ओके, म्हणजे तुमचा इन्कम जितका हायर असेल तितका तुम्हाला टॅक्स भरावा लागेल. बघा, साधारणतः ज्यांचा इन्कम 10-12 लाखाच्या वरती आहे त्यांना न्यू स्कीम प्रमाणेच टॅक्स भरायला जास्त चांगलं राहील, कारण हे जे रेट आहे ते ओल्ड पेक्षा फार कमी आहे. आपण ओल्ड स्लॅब रेट दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघणार आहे की त्या पद्धतीने तुमचा जर इन्कम असेल तर तुम्हाला कशा पद्धतीने टॅक्स भरायला लागेल हेही आपल्याला बघायचं आहे. बघा, साधारणतः आता मी समजा तुमचा 10 लाख रुपये इन्कम आहे, मी एक उदाहरण घेतो, ज्यांचा इन्कम 10 लाख आहे त्यांना कशा पद्धतीने टॅक्स पे करावा लागेल. बघा, जर एखाद्या व्यक्तीचा 10 लाख रुपये नेट टॅक्सेबल इन्कम असेल तर त्याला पहिल्या 3 लाखावरती टॅक्स होईल त्याचा 0, पुढच्या 3 लाख म्हणजे 6 लाख, 3 लाख ते 6 लाख या 3 लाखावरती त्याचा इन्कम होईल 5% 15,000 रुपये. त्यानंतर 6 ते 9 लाख त्या 3 लाखावरती 10% टॅक्स कॅल्क्युलेट होईल 30,000 रुपये. आता बघा, 9 ते 12 लाख, 9 ते 12 लाख यामध्ये 3 लाखावरती 15% आपला टॅक्स कॅल्क्युलेट होणार आहे, पण आपला इन्कम किती आहे 10 लाख असं आपण म्हणतो. मग 10 लाख, आता 9 लाखापर्यंत आपला हिशोब झालेला आहे, राहिलेले जे 1 लाख रुपये आहेत त्या 1 लाखावरती म्हणजे जर तुम्ही इथे हिशोब केला तर तुमचा इन्कम आहे 10 लाख रुपये, तर ह्या 1 लाखावरती तुम्हाला 15% टॅक्स होईल तुमचा 15,000, म्हणजे तुमचा टोटल टॅक्स होईल 60,000. म्हणजे 10 लाख जर बरोबर इन्कम असेल तर तुमचा टॅक्स होणार आहे 60,000 रुपये. आपल्याला लक्षात काय ठेवायचं तर आपल्याला स्लॅब कशा पद्धतीने कॅल्क्युलेट होणार आहे. प्रत्येक 3 लाखाला आपल्याला 5%चा स्लॅब आहे. बघा, पहिल्या 3 लाखाला 0%, दुसऱ्या 3 लाखाला 5%, तिसऱ्या 3 लाखाला 10%, त्याच्या पुढच्या 3 लाखाला 15%, त्याच्या पुढच्या 3 लाखाला 20% आणि त्याच्यानंतर जे काही अमाऊंट असेल त्याच्यावरती डायरेक्ट 30% टॅक्स कॅल्क्युलेट होणार आहे. आता जे मी म्हटलं की 6 लाख इन्कम असेल तर तुम्हाला 15,000 टॅक्स भरावा लागणार किंवा 9 लाख इन्कम असेल तर साधारणतः 45,000 टॅक्स भरावा लागेल. आता तुम्ही बऱ्याच वेळा सर्वांनी ऐकलेलं आहे की या वर्षात FY 2023-24 ला आपल्याला 7 लाखापर्यंत काहीही टॅक्स भरावा लागणार नाही. पण इथं जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर 7 लाखाला आपला टॅक्स काहीतरी कॅल्क्युलेट होतो, मग तो टॅक्स कशा पद्धतीने भरावा लागणार नाही हे इथं आपल्याला बघायचं आहे. तर काय केले बघा इथं गव्हर्नमेंटनं, तर त्याचं कॅल्क्युलेशन कसं होईल, 7 लाख रुपये इन्कम, तर त्यातल्या पहिल्या 3 लाखावरती तुमचा टॅक्स कॅल्क्युलेट होईल 0. पुढच्या 3 लाखावरती म्हणजे 3 ते 6 लाखापर्यंत 3 लाखावरती टॅक्स कॅल्क्युलेट होईल तुमचा 5%नं 15,000 रुपये. आणि या 6 ते 7 लाख म्हणजे 6 ते 9 लाख आपला टॅक्स किती आहे, 10% रेट आहे स्लॅब रेट. तर याच्यावरती राहिलेल्या 1 लाखावरती तुमचा टॅक्स कॅल्क्युलेट होईल 10%नं 10,000. ओके, म्हणजे तुमचा टोटल टॅक्स होतो 25,000 रुपये. ओके, टॅक्स अमाऊंट किती आहे, 25,000 रुपये. इथं गव्हर्नमेंटनं काय केलेलं आहे की ज्यांचा इन्कम 7 लाखापेक्षा कमी आहे बघा, त्यांना एक रिबेट दिलेला आहे. Rebate under section 87A, rebate under section 87A. एक रिबेट या शब्दाचा अर्थ जसं म्हटलं की परतावा, तुम्हाला जो टॅक्स भरायला लागणार आहे तोच तुम्हाला आहे तसा परत केला जाईल. ओके, हे रिबेट काय सांगतं की ज्यांचा इन्कम 7 लाखापेक्षा कमी आहे अशा व्यक्तींना जो काही टॅक्स भरावा लागतो ऍज पर स्लॅब प्रमाणे त्या टॅक्सची रक्कम किंवा 25,000. Okay, 100% of tax payable or 25,000, whichever is lower.
is lower. बघा काय म्हटलेलं आहे की ज्यांचा इन्कम 7 लाखापेक्षा कमी आहे, कोणत्याही इंडिव्हिज्युअल व्यक्तीचा इन्कम 7 लाखापेक्षा कमी आहे, त्यांना जो काही टॅक्सची अमाऊंट येईल तर त्या अमाऊंटमध्ये 100% टॅक्सची अमाऊंट किंवा 25,000 यापैकी जी कमी असेल ती अमाऊंट तुम्हाला रिबेट मिळणार आहे. म्हणजे ही जी टॅक्सची 25,000 अमाऊंट आहे ही तर तुमचं होणार less rebate under section 87A, 25,000 रुपये रिबेट मिळेल तुम्हाला आणि इथं तुमचा टॅक्स जो होईल तो नील होईल. हे कोणासाठी आहे? फक्त ज्यांचा इन्कम 7 लाखापेक्षा कमी आहे त्यांनाच हे रिबेट मिळणार आहे. ज्यांचा इन्कम 7 लाखापेक्षा जास्त आहे त्यांना हे रिबेट मिळणार नाही, त्यांना ऍज पर स्लॅब प्रमाणे टॅक्स पे करावा लागेल. लक्षात आलं? ओके. पण ह्यामध्ये सुद्धा आता इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने FY 2023-24 साठी रिबेटमध्ये एक ऍडिशनल रिबेट पण दिलेला आहे. आता मी असं म्हणलं की ज्यांचा इन्कम 7 लाखापेक्षा कमी आहे त्यांनाच हे रिबेट मिळणार आहे. इथं आणखी एक थोडंसं बघूया आपण. समजा एखाद्या व्यक्तीचा इन्कम 6 लाख रुपये असेल तर 6 लाख रुपये होते, त्याचा टॅक्स होतो 15,000 रुपये स्लॅब प्रमाणे. ओके, मग 15,000 रुपये स्लॅब होत असेल तर त्याला रिबेट 7 लाखापेक्षा इन्कम कमी आहे म्हणून 15,000 मधनं 25,000 मायनस नाही होणार. तर इथं आपण काय बघतोय, 100% टॅक्सची अमाऊंट किंवा 25,000 यापैकी जी कमी असेल ती अमाऊंट आपल्याला रिबेट मिळणार आहे. म्हणजे इथे टॅक्सची अमाऊंट तुमची 15,000 जर होत असेल रिबेट सुद्धा तुम्हाला 15,000च मिळणार आहे. म्हणजे ज्यांचा इन्कम 7 लाखापेक्षा कमी आहे त्यांना FY 2023-24 साठी काही टॅक्स भरावा लागणार नाही. इथं सॅलरीड पर्सन जे आहेत, जे पगारदार आहेत, त्यांच्यासाठी त्यांची ग्रॉस सॅलरी, टोटल सॅलरी 7,50,000 रुपये असेल तरी सुद्धा त्यांना काहीही टॅक्स भरावा लागणार नाही, कारण त्यांच्यासाठी एक स्टँडर्ड डिडक्शन जे दिलं आहे 50,000चं ते FY 23-24 साठी त्यांना अवेलेबल आहे. म्हणजे 7,50,000 मधून त्यांना काय होणार, ते 50,000चं त्यांचं स्टँडर्ड डिडक्शन मिळणार आहे. म्हणजे त्यांचा नेट इन्कम 7 लाख होईल. 7 लाखावरती त्यांना काही टॅक्स पे करावा लागणार नाही. ओके, इथं मला एक तुम्हाला सांगायचं आहे की आता मी असं म्हणलंय की एखाद्या व्यक्तीचा इन्कम जर 7 लाखापेक्षा थोडासा जास्त असेल तर त्यांना हे जे 87A चे जे रिबेट आहे ते मिळणार नाही. मग एक जर मी इथे कॅल्क्युलेशन केलं बघा, एखाद्या व्यक्तीचा इन्कम जर 7,10,000 रुपये असेल, 7,10,000 रुपये जर तुम्ही इथे इन्कम असेल तर 1,10,000 वरती ह्याचा जो टॅक्स होईल तो 11,000 होईल.
ओके, 11,000 म्हणजे इथे टॅक्स होईल त्याचा 26,000. आता इथं आपल्याला कंडिशन काय घातलेली आहे की इन्कम जर 7 लाखापेक्षा कमी असेल तरच अंडर सेक्शन 87A चं रिबेट मिळणार आहे, अदरवाईज तुम्हाला रिबेट मिळणार नाही. त्यामुळे या केसमध्ये अंडर सेक्शन 87A चं रिबेट तुम्हाला मिळणार नाही, त्यामुळे तुम्हाला इथे 26,000 रुपये टॅक्स भरावा लागेल. पण जर तुम्ही विचार केला, जर माझा इन्कम बरोबर 7 लाख असता तर मला काही टॅक्स भरावा लागला नसता, बरोबर आहे. आणि इथं फक्त माझा 10,000 इन्कम वाढलेला आहे, त्यामुळे मला टॅक्स इथं 26,000 भरावा लागला आहे. मग मी म्हणू शकतो की मला तो 10,000 इन्कमच झाला असता तर बरं झालं असतं. 10,000 इन्कम झाला आणि वरती मला 16,000 रुपये टॅक्स भरावा लागतो. त्यामुळं अशा केसेसमध्ये गव्हर्नमेंटनं तुम्हाला काय केले, एक ऍडिशनल रिबेट दिलेलं आहे. आता हे रिबेट काय केलेलं आहे बघा, की ज्यांचा इन्कम 7 लाखापेक्षा जास्त आहे, ह्यासाठी आपण ऍक्च्युली एक वेगळा व्हिडिओ बनवूया, मी इथं थोडक्यात सांगतो, तो व्हिडिओ आपण स्पेशल नंतर बघूया की ऍडिशनल हे जे रिबेट दिले आहे ते कशा पद्धतीने दिलेलं आहे. तर या केसमध्ये इथे गव्हर्नमेंटने काय केले की 7 लाखापेक्षा तुमचा जितका इन्कम जास्त होतो, किती इन्कम जास्त होतो, 10,000, तुम्ही तेवढाच टॅक्स भरायचा. म्हणजे या केसमध्ये तुम्हाला जे रिबेट मिळणार आहे ते 16,000 रिबेट मिळणार आहे. म्हणजे या ठिकाणी तुमचा जो टॅक्स भरावा लागणार आहे तो तुम्हाला 10,000 रुपये टॅक्स पे करावा लागणार आहे. म्हणजे जेवढा तुमचा इन्कम जादा झालेला आहे तेवढाच टॅक्स तुम्हाला भरावा लागणार आहे. ओके, हा व्हिडिओ थोडासा मोठा होतो, त्यामुळे आपण रिबेटसाठी एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला रिबेट क्लिअर कट समजावून सांगितलं जाईल. Okay, thank you very much. तुम्हाला व्यवस्थित समजलं असेल असं गृहीत.